नमस्कार. सप्तशृंगी आईसाहेब पेज आणि सनातन महिमा या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज सांगणारे भक्तीविषयी. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या धर्माविषयी प्रेम आणि आपल्या देशाविषयी प्रेम जर नसेल तर असा माणूस देवालासुद्धा आवडत नाही. कारण जे लोक देशावर प्रेम करतात त्यांच्या मागे कायम शनी चांगल्या दृष्टिकोनाने असतो, कधीही त्यांचं वाईट करत नाही. हे तुम्ही कोणाला कुंडलीवाल्यांना पण विचारून बघा, ते सांगतील तुम्हाला. शनी महाराज प्रसन्न होतो जो देशावर प्रेम करतो आणि आपल्या धर्मावर जो प्रेम करतो त्याच्यावर देव हा प्रसन्न होतोच होतो. त्यामुळे आपला धर्म आणि आपला देश कधीही माणसांनी सोडायचा नाही आहे किंवा कमी लेखायचा नाही आहे. तर होतं काय, जेव्हा आपण भक्तीमध्ये पडतो त्याच वेळेस आपल्यावरती असं होतं की समजा आता मी स्वामी समर्थ महाराजांची भक्ती करतो आहे तर अडचणी यायला सुरुवात होते. नामस्मरण करतो आहे, अडचणी यायला सुरुवात होते. सर्वात पहिली अडचण येते ती की माणूस पैशाने तुटतो आणि अशा भरपूर आपल्या पारिवारिक अडचणी, शारीरिक अडचणी पण यायला लागतात. माणसाला वाटतं आपण हे सगळं का करतोय, आपण हे सगळं करतोय तर आपलं आयुष्य प्रफुल्लित व्हायला पाहिजे, ना की असा प्रॉब्लेम व्हायला पाहिजे. मग आपण ते सोडतो, मग आपण एक दुसरा देव धरतो. नाही रे, मी स्वामी समर्थांचं करत होतो पण खूप अडचणी येतात, मी आता साईबाबांचं करायला लागलो. मग तिथे पण तेच होतं. मग परत साईबाबांना पण सोडायचं, मग परत शंकर महाराजांना धरायचं, मग कृष्णाला. असं करता करता त्या लूपमध्ये माणूस अडकला जातो आणि तो लूप माणसाकडनं कधीच सुटत नाही. कारण तुम्ही जेव्हा जेव्हा भक्तीमध्ये पडाल, जास्त भक्ती करायला लागाल, जर तुम्ही जास्त भक्ती करत नसाल, नॉर्मल करत असाल तर तुमच्या कर्मावरती आहे, जे तुम्ही जसं कराल तसं ते तुम्हाला भेटणारच आहे. पण तुम्ही जास्त भक्ती करत असाल, जास्त नामस्मरण करत असाल तर तुम्हाला परीक्षाही द्यावीच लागणार. विदाऊट परीक्षा परमेश्वर कोणालाही काहीही देत नाही. आणि तीच परीक्षा जेव्हा होते किंवा येते तेव्हाच माणूस हटतो, त्या परीक्षेलाच बसत नाही, पेपरच फाडून फेकून देतो. झालं, मग परत नवीन, परत पहिल्यापासून सुरुवात. तर असं न होण्यासाठी सातत्य सातत्य आणि निरंतरता ही अत्यंत महत्त्वाची आहे. रोज नामस्मरण आणि रोज आपण जी काही पूजा करतो ती आपल्याकडनं व्हायलाच पाहिजे. जरी आपल्यावर किती कठीण काळ जरी आला तरी त्यातही पूजा व्हायला पाहिजे. खरं म्हणायला गेलं तर ज्यावेळेस कठीण काळ येईल त्यावेळेस पूजा करणं माणसाला अशक्य वाटतं. असं वाटतं नको, देव नाही आहे, नाराज होतो माणूस आणि तिथेच माणूस फसतो. त्या ह्याच्यात पण जो माणूस पूजा करेल, देवाला तेच तर बघायचं असतं. देव लेच्यापेच्या लोकांची तर परीक्षा घेत पण नाही. आणि जर तुमची परीक्षा होते तर तुम्ही कोणतरी विशेष आहात म्हणून तुमची परीक्षा होते, हे पहिले लक्षात ठेवा. आणि तुम्ही त्या परीक्षेला द्या, तुम्ही ती परीक्षा द्या, तुम्ही ती अडचण सोडवा स्वतःची, तेव्हा तुमचे भक्तिमार्ग सोपा होईल आणि ती अडचण सुटेल. तुम्ही हटू नका. देवाला हेच बघायचं असतं की हा समोरचा माणूस काय आहे, नकली सोनं आहे का खरं सोनं आहे, तो तापवून बघतो आपल्याला. त्याच वेळेस नेमका आपण जर हार मांडली तर मग काय नाही, आणि जर नाही हार मांडली तर तुम्हाला सांगतो, स्वामी, सप्तशृंगी माता यांच्यासारखे देव नाहीत. पाठीशी उभे राहतात म्हणजे राहतातच. त्यांना कोणत्याही परिस्थितीत ते बांधील होतात. तुम्ही त्यांच्यासाठी जर काय केलं ना तर ते बांधील होतात, पण परीक्षा घेतल्याशिवाय ते काय देत नाहीत. त्यामुळे त्यांना तुमच्या पाठीशी उभं राहावंच लागतं. पूजा तुम्हाला करायची असेल तर परीक्षा तुम्हाला द्यावीच लागणार. तुम्ही कोणाचीही पूजा करा, परीक्षा ही तुम्हाला द्यावीच लागणार. खडतर परीक्षा जेवढी तेवढी त्या माणसाचा नंतर नंतर त्या माणसाचं चांगलंच होतं. वाईट माणसाच्या मागे भले भरपूर पैसा असेल पण देव कधीच साथ देत नाही. आणि वाईट माणूस त्याच्या मागे कधीही देव साथ देत नाही. पण चांगल्या माणसांना भले करोडोपती तो नाही बनवला, अरबपती नाही बनवला, श्रीमंत नाही बनवला, पण देव कायम मागे असतो, कायम त्याचा ऐकतो, कायम त्याची साथ करतो, कायम त्याच्या आवाजाला ओ देतो, कायम येतो, कायम त्याची मदत करतो. तर ही जागृती आपल्या धर्माविषयी आणि आपल्या देवाविषयी आणि आपल्या गुरुविषयी कायम मनामध्ये राहू द्यायची आणि राहू दे. ही जागृती जर ठेवली तरच खरी भक्ती, आणि हीच खरी भक्ती आहे की कधीही ही गोष्ट मनामधून नाही वाटायची की नाही असं देव नाही आहे वगैरे. नाही, देव आहे, स्वामी आहेत, मी करणार, कितीही अडचणी आली तरी मी करणार आणि त्यातून मी स्वतःचं भलं करून घेणार. श्री स्वामी समर्थ. जय आई सप्तशृंगी.